श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे somvar 10 फेब्रुवारी आणि आज आलेला आहे सोमप्रदोष. तर इंग्रजी वर्षाचा फेब्रुवारी महिना आणि मराठी वर्षाचा माघ महिना हा सुरू आहे. या महिन्यामध्ये अनेक पुण्य व्रते, सण, वार साजरे केले जातात. माघ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. 144 वर्षांनी येणारा हा महाकुंभ मेळा सुरू आहे आणि त्यातच आज somvar 10 फेब्रुवारी रोजी माघ महिन्यातील सोमप्रदोष व्रत देखील आहे. somvar आणि प्रदोष व्रत महादेव शिवशंकराला समर्पित असल्याने या दिवशी केलेले शिवपूजन, नामस्मरण, शिवमंत्राचा जप अतिशय लाभदायी आणि प्रभावी मानला जातो. या दिवशी शिवपूजनासह काही गोष्टी जर आपण केल्या तर अनेक विविध लाभाची आपल्याला प्राप्ती होते आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच देवाधिदेव महादेवांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय सेवा केल्या जात असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. आज somvar सोमप्रदोष या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला आवर्जून जाळायची आहे. यामुळे घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक ऊर्जा आणि अडीअडचणी ह्या नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची, आपल्या सर्व कुटुंबाची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरातील दुःख, दारिद्र्य हे नष्ट होऊन जाईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी आपल्याला झोपण्या अगोदर कापुरासोबत जाळायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सोबतच ह्या वस्तूचं काय करायचं आहे, ती वस्तू उरलेली आपल्याला कुठे टाकावी त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. प्रदोष व्रत हे प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षामध्ये म्हणजे शुद्ध आणि वद्य त्रयोदशीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवाला देवाधिदेव महादेवांना समर्पित आहे. यामुळे या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व हे नेहमीपेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की या दिवशी देवाधिदेव महादेव पूजा योजनेसह काही उपाय जर आपण केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही जर 6 वाजेपासून ते रात्री अगदी 12 वाजेपर्यंत, अगदी झोपण्यापर्यंत तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघाल त्यावेळी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदीच तुम्हाला वेळ आहे तर तुम्ही घरी जर हा उपाय केला आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे 5:30 वाजल्यापासून ते 9:30 ते 10 पर्यंत उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण की तिन्ही सांजेची वेळ जी असते तर या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते आणि त्यामुळे या वेळेला जर आपण हा उपाय केला तर ह्या उपायांचा आपल्याला 100% फायदा होत असतो. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे सुगंधी राहतं, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी होते. घरात सतत वादविवाद, भांडणे होत असेल तर ते थांबून आनंदाचं एक वातावरण निर्माण होत असतं. तसेच घरामध्ये हा उपाय केल्याने घरातील पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतो. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. घरामध्ये सतत भांडण, तंटे, वादविवाद, कलह होत असतात. मुलांची प्रगती होत नाही, एखाद्या व्यवसायामध्ये आपला व्यवसाय चांगला चालत नाही, उद्योग चांगला चालत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही, सतत आर्थिक अडचणी, समस्या येत असतात. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरामधून निघून जात असतो. यामुळे घरात सतत पैशाच्या अडचणी आपल्याला भासत असतात. त्यामुळे जर आज आपण आजच्या या दिवशी हा उपाय जर केला तर घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होईलच. तसेच घरामध्ये हा उपाय केल्याने बाहेरील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. त्याचबरोबर जर तुमच्या घरातील मुलं सतत चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना नजरदोष लागत असेल तर हा उपाय केल्याने मुलासंबंधित देखील अडचणी, समस्या ज्या काय असेल त्या दूर होतील. हा उपाय आपल्याला देवघरासमोरच करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती दीप लावून घ्यायचा आहे. वातावरण आपल्याला अगदी घरामध्ये प्रसन्न करायचं आहे. यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे हा उघडा करून द्यायचा आहे. आता खिडक्या देखील उघड्या ठेवायच्या आहे सायंकाळच्या वेळी. यानंतर आपल्याला एक मातीची पंती जी असते तर ती घ्यायची आहे किंवा मातीचं भांड असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही एखादी प्लेट जरी घेतली तरी सुद्धा चालेल किंवा वाटी घेतली तरी देखील चालणार आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहे आणि त्या तांदूळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी देखील चालेल. यानंतर त्या कापरावरती आपल्याला एक दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक तेजपान ठेवायचं आहे. कारण सोमवारच्या दिवशी घरामध्ये दालचिनी जाळायला आणि तेजपान जाळायला खूप महत्त्व सांगितलं गेलं आहे. यामुळे घरातील सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. यामुळे एक छोटासा दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. थोडेसे काळे तीळ देखील त्यावरती तुम्हाला टाकायचे आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तुम्हाला 7 वेळा हे काळे तीळ उतरून घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ देखील तुम्हाला त्यावरती टाकायचे आहेत. उतरवत असताना वरपासून खालपर्यंत तुम्हाला हे उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो कापूर आहे तर तो तुम्हाला लावून घ्यायचा आहे. कापूर लावून घेतल्यानंतर तुम्हाला त्यावरून थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते देखील टाकायचं आहे. अगदी 1 ते 2 थेंब तुम्ही टाकलं तरी सुद्धा चालेल. यानंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ते भांड आपल्या देवघरासमोर उचलायचं आहे आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला कानाकोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती जाऊन तुम्हाला हे भांड काही वेळासाठी ठेवायचं आहे. तिथून पुन्हा उचलून तुम्हाला तुमच्या देवघरासमोर आणायचं आहे आणि जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या प्रभावी मंत्राचा जप मनामध्ये करायचा आहे. हे भांड शांत झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये जी काही थोडीशी राख तयार होईल, रक्षा उरेल, तर ती राख घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती कपड्यावरती लावायची आहे आणि उरलेलं जे काही तांदूळ असेल ते निर्माल्यामध्ये तुम्हाला एखाद्या झाडाच्या बुडाशी टाकून द्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. आपल्याला फक्त एक लक्षात ठेवायचं आहे की तुळस सोडून आपण कोणत्याही झाडाच्या बुडद्यामध्ये हे टाकू शकता, परंतु तुळशीमध्ये आपल्याला हे टाकायचं नाही. अशा पद्धतीने तुम्हाला ही जी एक वस्तू आहे तर ती तुम्हाला आपल्या घरामध्ये आवर्जून आज संध्याकाळी झोपण्या अगोदर जाळायची आहे. बघा, काही दिवसाचे महत्त्व हे खूप असतं आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं, सेवेचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर बघा, घरातील उत्तर पूर्व दिशेला देवाधिदेव महादेवांचे स्थान मानले गेले आहे. त्यामुळे या दिशेला आपल्याला आज संध्याकाळी एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल घातलं तरी देखील चालेल. यामध्ये आपल्याला 2 वाती कापसाच्या टाकायच्या आहे. का 2 वाती का टाकाव्या, तर दोष जीवाशिवाचं प्रेम असतं म्हणून आपल्याला जोडवा दिव्यामध्ये लावायची आहे. आणि एका प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ खाली आसन म्हणून ठेवायचे आहे. तांदूळावरती हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्या घरातील उत्तर पूर्वमधील जी दिशा आहे तर त्या दिशेला तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे देवाधिदेव महादेवांच्या कृपेने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि घरातील वादविवाद, क्लेश, दारिद्र्य, अडीअडचणी नष्ट होऊन जाईल. यामुळे घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्य हे नांदत असतं. तर असा हा एक दिवा तुम्ही नक्की लावा. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ कुठे बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला असाच एक जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. शक्यतो तो दिवा तुम्हाला कणकेचा तयार करून लावायचा आहे. लावण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला या सेवेचा, उपायांचा फायदा होईल. त्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष हा नष्ट होत असतो आणि भगवान देवाधिदेव महादेवांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती हा कायम नेहमी आपल्याला मिळत असतो. त्यामुळे आपल्याला अशा ठराविक तिथीला काही उपाय केल्याने, सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या दूर होत असतात. म्हणून आपल्याला आज som pradosh असल्यामुळे देवाधिदेव महादेवांची सेवा करणं खूप गरजेचं आहे आणि करायचं आहे. कारण देवाधिदेव महादेव या पृथ्वीचे, या जगाचे करता धरता पालन करते आहे आणि आपल्याला ते सांभाळणारे देखील आहेत. संकटाच्या वेळी तुम्ही महादेवांना आवर्जून हाक मारा, त्यांची सेवा करा, तुम्ही त्या संकटातून नक्कीच बाहेर पडाल अशी मी तरी तुम्हाला 100% गॅरंटी देते. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.